हा बेन्ने मसाला डोसा आहे बेन्नेचा, म्हणजे B E N N E नावाच्या हॉटेलचा. बँगलोरची आहे ही कंपनी किंवा हे हॉटेल. त्यांनी आता मुंबईत बांद्रा आणि अंधेरी इथे त्यांचे आउटलेट सुरू केलेले आहेत. तर त्यांचा हा बॅ बेन्ने मसाला डोसा. ह्या ह्या अगोदर आपण खाल्ला तो होता संतोषमचा. तर त्यांनी बटर बघा केवढं दिलं आहे मला. बाकीच्यांना एवढं बटर नव्हतं मिळालं बहुतेक ना. या दोन फोडी बटरचे दोन तुकडे मला जोडून आलेले आहेत. तर हे मी छान घासलं. एका बाजूने तो ब दिसतो बघा कसा छान कुरकुरीत दिसतो, दिसतोच कुरकुरीत, पण पलीकडच्या बाजूने गोरा गोरा पान होता आणि एवढा कुरकुरीत पण नव्हता. आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे याच्यावर दिलेली भाजी, ती केवढीशी दिली आहे बघा. अक्षरशः दोन घासाची आहे ती भाजी. चवीला उत्तम आहे, माइल्ड माइल्ड चवीची आहे, जास्त अशी स्ट्रॉंग नाही आहे, पण दोन घासाची आहे ही फक्त. आणि त्याच्यावर लावलेली ही चटणी आहे ना डोशावरती, खूप स्ट्रॉंग आहे त्या भाजीच्या मानाने. आणि अजून दोन चटण्या दिल्या होत्या त्यांनी, एक हिरवी आणि एक लाल. या चटण्या पण चवीला खूप चांगल्या होत्या. तर चवीला म्हणाल तर बेन्नेचा बेन्ने मसाला डोसा हा संतोषमच्या मसाला डोशापेक्षा चांगला आहे. पण मला हॉटेलच्या बाहेर अर्धा तास रांगेत वाट बघावी लागली आणि ऑर्डर दिल्यानंतर अजून अर्धा तास वाट बघावी लागली. म्हणजे एक मसाला डोसा खायला मला एक तास वाट बघावी लागली. शिवाय एकशे नव्वद रुपये द्यावे लागले. शिवाय हे माझ्या घरापासून लांब आहे, त्याच्यामुळे परत जर खायचं झालं तर काय बाबा मी इथे जाणार नाही. पण चवीच्या बाबतीत म्हणाल तर हां, बेन्ने का मसाला डोसा, बेन्ने मसाला डोसा नंबर वन आहे.